सर्व रसिक काव्यप्रेमींना माझा मनपूर्वक नमस्कार. मी Jyoti Rotte. माझ्या काव्य वाचन या सदरात तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजची ही कविता कुणी लिहिली माहिती नाही आहे, पण मला ती अतिशय आवडली आणि ती मी माझ्या सख्यांसाठी तुम्हा सर्वांसमोर सादर करते आहे. तुम्हा सर्वांना ही कविता ऐकल्यावर कशी वाटली ते तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया नक्की पोहोचवा. तुमचं एक कमेंट, एक लाईक आणि एक शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण कवितेकडे वळूया. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, फक्त तुझ्या डोळ्यांनीच तुझं जग पहा. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, तुझ्या हसण्यावर तुझ्या अश्रूंवर, तुझ्या हसण्यावर तुझ्या अश्रूंवर फक्त तुझीच सत्ता ठेवून राहा, फक्त तुझीच सत्ता ठेवून राहा. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा. काटे जरी बोटी रुततील, काटे जरी बोटी रुततील, फुफाट्यात पावलं जळतील. काटे जरी बोटी रुततील, फुफाट्यात पावलं जळतील, फक्त तुला आवडलेलीच फुले तू वेचीत राहा, फक्त तुला आवडलेलीच फुले तू वेचीत राहा. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील. विझणाऱ्या ठिणग्यावर, विझणाऱ्या ठिणग्यावर फुंकर घालीत राहा, विझणाऱ्या ठिणग्यावर फुंकर घालीत राहा. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसलं तरी चालेल सखी तुझी तू रहा. उसने मुकुट कुणी घालतील, उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील. उसने मुकुट कुणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा, तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा. कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू रहा.
मग कुठे कमळे फुलतील, मग कुठे कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. मग कुठे कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत, तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर तू गात राहा. तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर तू गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्या डोळ्यांनीच तुझं जग पहा. फक्त तुझ्या डोळ्यांनीच तुझं जग पहा. कविता आवडल्यास नक्कीच लाईक करा.